नमस्कार, मी अश्विनी देसाई. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mazi Sadhi Mansa. आज आहे आमच्या परीचे बारसे. आमच्या घरी लक्ष्मी आलेली आहे आणि मी पहिल्यांदाच मावशी झालेली आहे. इतका आनंद झाला ना, शब्दात नाही सांगू शकत. आपल्या घरातील एखादी लेडीज प्रेग्नेंट असते तेव्हा आपण अंदाज लावतो की मुलगा होईल की मुलगी. तर बऱ्यापैकी लोकांचे म्हणणे होते की मुलगा होईल म्हणून. बहिणीचे पोट जरा जास्त दिसत होते, पण माझ्या मनातून एक एका म्हणजे खूप वेगळीच फिलिंग येत होते की मुलगी होईल म्हणून, आणि मुलगीच झाली. माझ्या बाळाला राखी बांधण्यासाठी बहीण आली. माझं बाळ आता दोन वर्षाचं झालेलं आहे. आणि जेव्हा मध्यरात्री बहिणीचे पोट दुखायला लागले आणि तिला हॉस्पिटलला घेऊन गेले आणि पहाटे फोन आला की मुलगी झाले म्हणून, म्हणजे झोपेतून उठून आंघोळसुद्धा केली नव्हती आणि माहेरी होती. सर्वांना, आजूबाजूच्या लोकांना, भावकीतल्या लोकांना जाऊन सांगते की <laughs> मला मुलगी झाली म्हणून. इतका आनंद झाला होता. आणि आमच्या परीचे बारसे ना दोन तीन वेळा काही ना काहीतरी कारणाने कॅन्सल झाले आणि आज फायनली आम्ही आमच्या परीचे बारसे घेतलेले आहे. दुपारची वेळ आहे आणि पाहुणे कोणी जास्त आलेले नव्हते. दुपारी सायंकाळच्या वेळेला पाहुणे आले. कसं पेरणी वगैरे चालू आहे आणि अवकाळी पाऊससुद्धा पडतोय, पावसाचे दिवससुद्धा आहेत, त्यामुळे दुपारचंच बारसं उरकलेलं आहे लवकरच. तर तुम्हाला आपल्या व्हिडिओतून दाखवते आमच्या परीचे बारसे आम्ही कसं केलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपले व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
घेतलेला तया म्हण लवकर पटकन ठेव आधी. ठेव तू आधी ठेव आणि मग होऊन दे, लेट झालं तरी चालेल. ठेव आधी मग घे.
कोण सांगणार आहे?
हा दे तिला वर.
राम घ्या,
लक्ष्मण द्या म्हणतो.
लक्ष्मण द्या,
शिव घे म्हणा, शिव घ्या,
शिव घ्या, भीव द्या,
भिव द्या म्हणतो. गोविंद घ्या,
गोविंद घ्या.
गोविंद घ्या, गोपाळ द्या,
बरोबर ते म्हण.
लव घ्या,
लव घ्या, अंकुश द्या,
अंकुश द्या म्हण. भरत घ्या, शत्रुघ्न द्या.
भरत घ्या, शत्रुघ्न द्या.
हा ठेवा आता.
मुठमुठ घुगऱ्या घ्या, आमच्या हितांशीला खेळवायला. कुर्र.
घे दिदे, दिदे घे.
इथं इथं म्हणायचं.
ए तिच्या तोंडात काय द्यायचं आहे ना?
मोठमोठ लुगड्या घ्या आमच्या स्वामींना खेळण्या कुर.
तोंडात घ्या पेढा आणि केक, नाही तर काहीतरी आण दुसरं. खोबरं साखर आणू होती झाल्यावर नको आहे आता.
मुठमुठ घुगऱ्या घ्या आमच्या हर्षलीला खेळायला नाही कुर्र.
अ,
बागू कुठं आहे? बागू कुठं आहे?
ठेवलंय की मग.
मुठमुठ घुगऱ्या घ्या आमच्या ऋतुवाला खेळण्या कुर्र.
हा चला.
मुठमुठ घुगऱ्या घ्या आमच्या उर्वीला खेळवायला कुर्र.
राधिका राधिका ठेव.
ए हिला बाई राधिका ठेवायचं आजीचं नाव.
ए श्रीकृष्णाला राधिका ठेवा आता. लाला ठेवू, राधा ठेवू.
मुठमुठ घुगऱ्या घ्या आमच्या राधिकेला खेळवायला कुर्र.
हा श्रीकृष्ण झालाय आता, ह्यो राधिका आहे ना. नाही ग मम्मी, पण पहिली नाव पाहिजे ना. हा झाला आता, चला करा तुमचं चालू.
ये मावळणीशी
जोगुल्याचं. हा.
माझी उर्वी बघून मला उर्वीच ठेवायचं होतं.
हे मी पण उर्वीच ठेवणार होते उमेश रवीना.
है ना.
हा मी त्यासाठी जाते.
पहिल्या दिवशी जन्मल बाळ, कळ सोन्याचा देत डहाळ, पडला उजेड तिन्ही ताळ, दीपली नेत्र दोन्ही डोळ, करतो भक्तांचा प्रतिपाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जुबाळा जो रे जो जो.
जन्मला कंसाचा काळ जुबाळा जुजुरे जू.
कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जुबाळा जो रे जो जो.
कृष्ण जन्मला कंसाचा काळ जुबाळा जुजुरे जू.
दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस अंग, जसा झळकतो आरशाचा भिंग, वेड्या गवळणी बाळाच्या संग, नारी तान्या कृष्णावरी फेकीती रंग,
जुबाळा जुजुरे जू.
तान्या कृष्णावरी फेकीती रंग, तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बाया नवटा, खारी खोबरे साखर वाटा, धर्म केला मी डावीस पेटा, आहेत ना नारीचे आहेर लुटा, जुबाळा जुजुरे जुजू.
आयर नारी आयर लुटा जुबाळा जुजुरे जू.
चवाळ जुबाळा जुजू रे जुजू.
राम जन्माला रावणाचा काळ जुबाळा जुजू रे जुजू.
राम जन्माला रावणाचा काळ जुबाळा जुजू रे जुजू.
आठव्या महिन्याला बोलली लीला, राजा दशरथाला पुत्र हा झाला. माता कौशल्यानं तो काय दिला, जुबाळा जुजू रे जुजू.
माता कौशल्याला दिला जुबाळा वाजवली टाळी. कृष्ण जन्मला यमुना स्थळी जुबाळा जुजू रे जुजू.
कृष्ण जन्माला यमुना काळी जुबाळा जुजू रे जुजू.
बाराव्या दिवशी गजा बोलली,
बाराव्या दिवशी गजा बोलली,
लक्ष्मणाला शक्ती लागली.
लक्ष्मणाला शक्ती लागली.
विष्णूला लागला केंद्र, बाण धनुष्य रामाच्या संग जुबाळा जुजू रे जुजू.
बाळ धनुष्य रामाच्या संग जुबाळा जुजू रे जुजू.
बाण धनुष्य रामाच्या संग जुबाळा जुजू रे जुजू.
बाळ धनुष्य रामाच्या संग जुबाळा जुजू रे जुजू.
बाराव्या महिन्याला किरत सारी, बिजलीच्या बत्तीचा प्रकाश बारी, उजेड पडला रास मंदिरी, त्यातीस कोटी देव शब्द दरबारी, जुबाळा जुजू रे जुजू.
तेहतीस कोटी देव जमले दरबारी जुबाळा जुजू रे जुजू.
त्यातीस कोटी देव जमले दरबारी, जुबाळा जुजू रे जुजू.
तेहतीस कोटी देव जमले दरबारी जुबाळा जुजू रे जुजू.
दशरथ राजाला पुत्र हो झाला,
राजाला पुत्र हो झाला.
कौशल्ये मातेने झोका हो दिला, जो बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी
तान्या बाळाची दृष्टय काढा, जुबाळा जुजू रे जुजू.
सहाव्या दिवशी कळीचा वारा, बाळ जन्माला फुलाचा गजरा, अशा मोत्याच्या गुंफिल्या तारा, राधा कृष्णाला घालती वारा. चला यशोदा फुल्या घरा जुबाळा जुजू रे जुजू. किती कोटी देव मिळून येती, त्यांच्या मुखी चंदन ज्योती, उतरून टाकती माणिक मोती जुबाळा जुजू रे जुजू.
उतरून टाकते माणिक मोती, जुबाळा जुजू रे जुजू.
अकराव्या दिवशी नारद बोले, मथुरा नगरीत देवकी
आणा सोनार आपुल्या घरा,
सोनार आपुल्या घरा.
बाळ
धनुष्य रामाला करा.
बाळ धनुष्य रामाला करा जुबाळा जो जो रे जो जो.
सीतारामाची रामाने नेली.
सीतारामाची रावणाने नेली.
मारुती
धनुष्य रामाला करा जुबाळा जुजू रे जुजू.
बाण धनुष्य रामाला करा जुबाळा जुजू रे जुजू.
धनुष्य रामाला करा जुबाळा जुजू रे जुजू.
पाचव्या दिवशी सखी बोलली, कधी देवा तुमची निद्रा.
कुंतीचे पांडव, गांधारीचे कौरव, रेणुकेचा परशुराम जुबाळा जो जो रे.
चे पांडव गंधारीचे कौरव, रेणुकीचा परशुराम जुबाळा जो जो रे.
राम आणि लक्ष्मण दोघेचे दोघे जण, अंजनी
हिचा हनुमान जुबाळा जो जो रे. हनुमान जुबाळा जो जो रे.
भरताने
शत्रुघ्न कैकईचे दोघे जण, देवकीचा श्री कृष्ण जुबाळकीचा श्री कृष्ण जुबाळा जो जो रे.
देव लव आणि अंकुश माता त्यांची सीताजन, पार्वतीचा गजानन जुबाळा जो जो रे.
लवानी अंकुश माता त्याची सीताजन.
कंकर पाळणा दिसतो सुंदर, हितांशी आमची आहे सुंदर जुबाळा जो जो रे. हलके हलके जो जवा जो जवा बाळाचा पाळणा, हलके हलके जो जवा जो जवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा.
हलके हलके जोजवा जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मध मध फिरतो खेळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा.
सजली गा नटली गा सजली गा मऊ मऊ मखमालीची शया. नंदा गिरिधारी श्रीनंदा, पाळण्यात जो जाऊ चला गा नंदा, सुवासिनी लोया कोणी गोविंद घ्या.
कुणी गोपनारी, सोळा सहस्र नारी परी हा बाल ब्रह्मचारी, सोळा सहस्र नारी परी हा बाल ब्रह्मचारी. मनमोहन लीला धरायचा बाळ मुकुंद.
लवकर यावी जुबाळ जुजुरे जुजू, जुबाळ जुजुरे जुजू.
बघा इथे समोर
आत्या इकडे बघ.
बघा, इथे बघा, हात लावा. समोर येते, स्माईल असा. इथे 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 बघा, समोर बघा काकू, समोर स्माईल असा. बघा इथे समोर बघा, हात लावा.